शेतकऱ्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये उन्नती व्हावी तसेच गावातील पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा व्हावी या दृष्टिकोनातून महाराष्ट्र रोजगार हमी योजना मिरज तालुका शासकीय समितीमार्फत शेतकऱ्यांसाठी विविध योजनातून वैयक्तिक लाभाच्या जवळपास 5.5 कोटीच्या अनुदानाचे वाटप करण्यात आले. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच युवा नेते सुशांतदादा खाडे आणि सुमनताई खाडे वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र रोजगार हमी योजना मिरज तालुका शासकीय समिती अध्यक्ष धनंजय कुलकर्णी आणि जिल्हा समिती सदस्य आप्पासाहेब पाटील यांच्या माध्यमातून मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी विहिरी, जनावरांचे गोठे, गांडूळ खत, वृक्ष संगोपन, वृक्षारोपण, पानंद रस्ते, स्मशानभूमी, पेविंग ब्लॉक, क्रीडांगणे यांच्या माध्यमातून भरघोस निधी मंजूर करण्यात आला आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये उन्नती व्हावी तसेच गावातील पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा व्हावी या दृष्टिकोनातून जवळपास 5,66,10,000 रुपयाचे अनुदान मंजूर केले. या माध्यमातून 104 विहिरी, 87 जनावरांचे गोठे, क्रीडांगण, वृक्ष लागवड, 404 घरकुलांना शौचालयासाठी प्रत्येकी 20,000 रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांना मोठा फायदा झाला आहे. त्यामुळे मिरज तालुक्यामधील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. यावेळी महाराष्ट्र रोजगार हमी योजना समितीचे अध्यक्ष धनंजय कुलकर्णी, जिल्हा रोजगार हमी योजना समितीचे सदस्य आप्पासाहेब पाटील, मानमोडी गावचे सरपंच स्वागत साळुंखे, शिंदेवडे गावचे सुहास पाटील, रवी मोरे, मयूर नायकवडी, सचिन पाटील आदी उपस्थित होते. यावेळी मिरज तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी महाराष्ट्र रोजगार हमी योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन धनंजय कुलकर्णी यांनी केले आहे.